नमस्कार, सीमा गायकवाड यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. दिवसेंदिवस नजर कमजोर होतीये, लांबचं दिसत नाही. पाच गोष्टी करा, चष्म्याची गरज नाही आणि तीक्ष्ण नजर होऊन जाईल. डोळे आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे. आजकाल चुकीच्या लाईफस्टाईलमुळे दृष्टी कमकुवत होत आहे. कमी वयातील मुलांना डोळ्यावर चष्मा लागत आहे. कमजोर डोळ्यामुळे लोक आयसाईट वापरण्याचा उपाय शोधतात. नॅचरल पद्धतीने दृष्टी सुधारण्यासाठी काही घरगुती उपाय करू शकता. चष्म्याचा नंबर कमी करण्यासाठी तुम्ही काही खास उपाय करू शकता. ठराविक वेळेनंतरनं आपल्या डोळ्यांची तपासणी करायला विसरू नका, ज्यामुळे डोळ्यांच्या भविष्यात उद्भवणाऱ्या समस्या टाळता येऊ शकतात आणि उपचारही. डोळ्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन ए, सी आणि ई युक्त डाएट घ्या.
करता येतात.
आहारात हिरव्या पालेभाज्या, गाजर, नट्स किंवा शेंगांचा समावेश करा. जास्त वेळ लॅपटॉप किंवा मोबाईलसमोर बसल्यामुळे डोळ्यांचा थकवा येतो. प्रत्येक वीस मिनिटानंतरनं वीस सेकंदासाठी वीस फूट दूर पहा, ज्यामुळे तुमच्या डोळ्यांना आराम मिळेल आणि ताण येणार नाही. उन्हात बाहेर जाताना यू व्ही प्रोटेक्शन असलेल्या सनग्लासेसचा वापर करा, ज्यामुळे तुमच्या डोळ्यांचा हानिकारक यू व्ही किरणांपासून. धूम्रपान डोळ्यांच्या आजारांचा धोका वाढवते. यामुळे मोतीबिंदू, मॅक्युलर डिजनरेशनचा धोका उद्भवू शकतो, म्हणून धूम्रपान टाळायला. आरोग्याविषयी अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होत असेल तर शेअर देखील करा. धन्यवाद.